नांदगाव तालुक्यातील सर्व नगरसेवक व पक्षीय यांच्या वतीने रॅलीला सुरुवात करून शहरातून महात्मा फुले चौक, गांधी चौक, आंबेडकर चौक या मार्गाने हुतात्मा चौक येथे रास्ता रोको करण्यात आला. येथील औरंगाबाद नांदगाव नॅशनल हायवेचे काम चालू असल्याने नांदगाव शहरास पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन वेळोवेळी तुटत आहे. त्यामुळे शहरातील पाणी पुरवठा हा दहा ते पंधरा दिवस विलंब होत आहे. नांदगाव शहराच्या पिण्याच्या पाण्यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी राष्ट्रीय रस्ते व विकास प्राधिकरण जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले आहे. तसेच नॅशनल हायवेवरील पाईपलाईन बदलण्यासाठी लोखंडी पाईपऐवजी पी व्ही सी पाईपलाईन टाकत आहे. संबंधित ठेकेदार यांना फोनवर संपर्क करून विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुहास कांदे यांनी आठ दिवसात लोखंडी पाईप टाकून काम पूर्ण करावे नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडले जाईल असे सांगितले. यावेळी नगराध्यक्ष राजेश कवडे यांनी नगरपालिकेची मंजूर झालेली पाईपलाईन बद्दल जनतेसमोर जाहीर केली. यावेळी नाशिक जिल्हा प्रमुख सुहास अण्णा कांदे अँड सचिन साळवे, रिपाईचे जिल्हा सचिव कपिल तेलुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष गुप्ता, मनसेचे तालुका अध्यक्ष योगेश सोनार आदींशी भाषणे झाली. यावेळी गाड्यांची लांबच लांब रांगा लागल्या होत्या. याबाबत तहसीलदार भारती सागरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने आंदोलनाला उपस्थित होते. प्रेरणा नाना आहिरे, आवाज एन न्यूज, नांदगाव.
की आपण दिलेला शब्द पाळा. आम्ही अनेक वर्षापासून ज्यावेळेस तुम्हाला नगरपालिकेच्या एनओसी लागत होत्या, ज्यावेळेस तुम्हाला अन्य आमच्या मदती लागत होत्या, ज्यावेळेस तुम्हाला रस्ते अधिग्रहित करायचे होते, त्यावेळेस तुम्ही आमच्या शिवसेनेच्या नेत्यांची मदत घेतली, आम्हाला शब्द दिला आणि तो शब्द जर तुम्ही पाळत नसाल तर ताबडतोब आम्ही आठ दिवसामध्ये काम बंद करू. आठ दिवसात जर आपण शब्द पाळला नाही तर आम्ही नॅशनल हायवेचं काम बंद करू आणि शिवसेना स्टाईल आंदोलन करू. त्यावेळेस जर काही नुकसान झाली, रस्त्याची झाली किंवा कॉन्ट्रॅक्टरची झाली, तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. या ठिकाणी मी या सगळ्यांना आश्वासित करतो आणि कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसामध्ये लोखंडी पाईप, नवीन pipe, I S I mark असलेला पाईप, तोच पाईप आम्हाला पाण्याचा हवा आहे असे या ठिकाणी आश्वासित करतो.
ते माणिकपुंज फाटा ही एक कोटी सदतीस लाख रुपयाची पाणी योजनेची जी लोखंडी पाईपलाईन तिला प्रशासकीय मान्यता कलेक्टर ऑफिसवरून मिळालेली आहे.
बर, एक मिनिट, हॅलो, इंजिनियर बोलतो ना,
तिचं या दोन तीन दिवसात टेंडर लागेल.
नरेंद्र चौधरी. एक दोन मिनिटांनी परत फोन लावतो, तुम्ही स्पीकरवर हे हे बाबा, हे तुम्ही सात दिवसात काय त्याचं करत असाल तर करून द्या,
तरी आमची विनंती का पीडब्ल्यूडी ने आपला शब्द पाळून माणिकपुंज फाटा ते जुन्नर यांचा पंप इथपर्यंतची पाईपलाईन जर त्वरित.
काहीतरी आदेश करावा अशी आम्ही नांदगाव शहरवासियांतर्फे विनंती करतो.
सांगा तिथं. आजच्या दिवस बाबा आमचं ऑफिस तिकडे आम्हाला पोचलेलं नाही पत्र, त्यामुळे.
त्यांची मशिनरी जेसीबी असेल, पोकलँड असेल ते चालवत आहे, पाईपलाईन खोलते आहे आणि आम्हाला दिलेला शब्द तुमच्या रस्त्याचं काम झाल्यानंतर नाही म्हणून सांगताय. तेव्हा साहेब आमची आपल्या माध्यमात आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती आहे की आज एका रात्रीचा आम्ही दबावाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेलो आहे. आमचा अंत पाहू नका, आम्ही सामर्थ्याने आमची भूमिका आपल्या समोर मांडतो आहे. तुम्ही.